आणि आता मुंबईत एक मोठी बातमी येते. दक्षिण मुंबईत उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शाब्दिक युद्ध झालेलं आहे. युती आणि आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीनं संपूर्ण परिसर दणाणून गेलेला होता. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चौकीदार चोर हेच्या घोषणा दिल्यात, तर दुसरीकडे महायुतीच्या घोषणा देत युतीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसला आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. समोरचे दृश्य आपण बघतोय, उमेदवारी अर्ज भरताना कशा प्रकारे CSMT इथं जोरदार घोषणाबाजी दोन्हीकडनं झालेली आहे. आघाडी आणि युतीचे कार्यकर्ते इथं भिडलेले तसं म्हणावं लागेल. शाब्दिक युद्धच त्यांच्यात झालं. आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारी अर्जांच्या वेळेला कशा पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी युद्ध सुरू आहे आपण पाहू शकता. काँग्रेसचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत. चौकीदार चोर आहे अशा पद्धतीच्या घोषणा काँग्रेसचे कार्यकर्ते देत आहेत आणि त्याला प्रत्युत्तर चौकीदार कशा पद्धतीचा सक्षम आहे आणि शिवसेना भाजप युतीचा कशा पद्धतीने जयघोष करण्याचा प्रयत्न शिवसेना भाजप युतीचा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकाला घोषणाबाजीने उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. आणि ज्या वेळेला झेंडा युद्ध ही कशा पद्धतीचा रंगलेला आहे आपण पाहू शकता. त्यामुळे जी कार्यकर्त्यांची रग आहे ती आता लोकसभा निवडणुकीत दिसून येणार आहे. Video journalist Arvind Sah, Hemant Birje, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.